आज 14 ऑगस्ट हा दिवस फाळणी स्मृती दिन म्हणजेच पार्टिशन हॉरर्स रिमेंबरन्स डे म्हणून आठवण केला जातो. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2021मध्ये या दिवसाची घोषणा केली. भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण त्यासोबतच देशाची फाळणी झाली, ज्यामुळे लाखो लोकांना अतोनात वेदना आणि दुःख सहन करावं लागलं. फाळणीच्या वेळी मोठ्या प्रमाणावर हिंसाचार झाला, ज्यामध्ये लाखो लोकांना आपले प्राण गमवावे लागले. जवळपास 1.5 कोटी लोकांना त्यांची घरं, गावं सगळं काही सोडून स्थलांतर करावं लागलं. या फाळणीमुळे अनेक कुटुंबे विस्थापित झाली आणि त्यांच्यावर कायमस्वरूपी मानसिक आणि शारीरिक जखमा राहिल्या. या दुर्दैवी घटनांची आठवण ठेवण्यासाठी तसंच फाळणीमुळे ज्यांनी आपले प्राण गमावले किंवा ज्यांना विस्थापित व्हावं लागलं, अशा सर्वांच्या त्यागाचं आणि बलिदानाचं स्मरण करण्यासाठी 14 ऑगस्ट हा दिवस फाळणी स्मृती दिन म्हणून पाळला जातो. हा दिवस आपल्याला सामाजिक सलोखा, शांतता आणि एकोपा टिकवून ठेवण्यासाठी आठवण तर करून देतोच, पण भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नये याची जाणीव करून देतो.